फ्रेंड नमस्कार, गुड इव्हनिंग मित्रांनो. तर चला तर संध्याकाळचे वाजले पाच. आज आहे मला सुट्टी. आज सुट्टी आहे मला. तर आज सुट्टी भेटली म्हणून लई भारी वाटते. संध्याकाळी मुलांसोबत घरी असते. तर आता सुट्टी आहे, सुट्टीमध्ये म्हटलं आता भाजीपाला आणा, थोडंसं किराणा, थोडंसं मीन्स अख्खा किराणाच आणायचा आहे. तर किराणा वगैरे मी काही आणला नाही. हिमांशू आला आहे, त्याला डब्यात आज टिफिनमध्ये मी बेसन दिलं. तर मला म्हटलं मम्मी बेसन कशाला दिलं, मी खाल्लं नाही, बेसन तसंच आणलं आहे. तर आता त्याला भूक लागली आहे. तर चला मी ठेवली आहे इथे चहा. इथे चहा हे बघा, आमची तनिष्काला सोपचा डबा माहिती पडला तर ती आता शोप खायला लागली, जेवण करत नाही आहे. आता बघा कशी बसली, अजिबात बाहेर जात नाही ती. कशाला घाबरली तेच कळत नाही. तिचं पोट पण दुखते आणि काही जेवतच नाही. तर चला हे बघा, हे आत्ताच घर मी क्लीन केलं, सगळं पुसले. हे बघा किती मस्त स्वच्छ केलं आहे. नाही ना, हे बघा सगळं घर स्वच्छ केले एकदम.
मी ना thank you.
तू केले तोंड बघ. बघा मित्रांनो आमचं घर. हे घ्या. हा नाही तुला बेल्ट नाही. बघा ती म्हणते हिमांशूने बेल्ट ठेवलंय. हिमांशू आता उचलला होतं का? <laughs> ना तर हा तर चला हे आमचं घर स्वच्छ झालं. हिमांशूने ब्रेड आणला आणि बघा तिच्या अंगावर ब्रेड फेकला. ती लागली ओरडायला. ती म्हणते ही बेल्ट उचल.
ह्याच्याने कोणाला
<laughs> तर चला चहा झाली. हे बघा ते बघा ह्यांचं बोलणं बघा, नुसतं त्रास देतं हिमांशू मला.
सरक ना मम्मी, काम करू दे,
तर चला आता ब्रेड मी शेकू नाही तर नाही शेकू, त्याचं त्यांनी काही करायचं, मी हात लावणार नाही.
काम पण करू देत नाही. वरून तू म्हणल काहीच काम करत नाही. हे शेकायचा
हे बघा कॉलेजवरून आलं की ह्याचा धिंगाणा चालू होऊन जातं. आता मित्रांनो आमच्या गल्लीतला गणपती चालला आहे.
गल्लीतला नाही मंडळाचा.
हा मंडळाचा गणपती आज विसर्जन आहे. काल तिथे जेवण होतं, इतकं भारी जेवण होतं खूपच. आता मित्रांनो बघा हे लायटिंग वगैरे लावून झाली आहे. आता आरतीची तयारी पण करायची आहे. म्हटलं तवर खिचडी टाका. तनूचे पप्पा हिमांशू म्हटलं मी कमीच जेवणार आहे, मग म्हटलं जाऊ दे नुसती खिचडी भात करते आणि दोन तीन चपात्या उरल्या आहे.
ठीक आहे बाबा,
तर खिचडी करणार आणि चार पाच.
सात शेंगदाणा एक पच्चीस.